चीनच्या एका कंपनीने एक असा रोबोट तयार केला आहे जो गर्भधारणा करू शकतो आणि बाळाला जन्मही देऊ शकतो. हो, चीनमधली किवा टेक्नॉलॉजी ही टेक कंपनी एक असा रोबोट बनवतीये जो जगातला पहिला रोबोट असेल जो गर्भधारणा करू शकतो. त्यात एक इन्क्युबेशन पॉड आणि एक विशेष रोबोटिक पोट असेल जे स्त्रीच्या गर्भाशयासारखं काम करेल. यामध्ये गर्भधारणेपासून ते प्रसूतीपर्यंतची पूर्ण प्रोसेस कृत्रिमरित्या पूर्ण केली जाईल. विशेष म्हणजे ही पद्धत पारंपरिक I V F आणि सरोगसीपेक्षा पूर्ण वेगळी आहे. या कंपनीच्या म्हणण्यानुसार या रोबोटची किंमत ही सुमारे एक लाख युआन म्हणजेच सुमारे तेरा हजार नऊशे अमेरिकन डॉलर्स म्हणजे भारताच्या करन्सीमध्ये बारा लाख रुपये इतकी असेल आणि पुढच्या वर्षापर्यंत तो लॉन्च होण्याची शक्यता आहे. ही टेक्नॉलॉजी अशा महिला किंवा जोडप्यांसाठी विकसित केली जाते ज्यांना मूल तर पाहिजे पण गर्भवती होण्याची प्रोसेस त्यांना नकोय, असं कंपनीचे सीईओ झांग किफेंग यांनी म्हटलंय. बहुतेक लोक याला टेक्नॉलॉजीच्या जगातला चमत्कार मानतायत, पण काही लोकांनी या टेक्नॉलॉजीवर प्रश्न उपस्थित केलेत. लोकांनी म्हटलंय की जर रोबोटपासून बाळ जन्माला आलंच तर आईच्या भावना त्याच्याशी कशा जोडल्या जातील. पण असो, सध्या तरी हा रोबोट त्याच्या सुरुवातीच्या टप्प्यात आहे, त्यामुळे ही टेक्नॉलॉजी किती यशस्वी होते हे येणाऱ्या काळातच दिसून येईल. पण तोपर्यंत तुमचं यावर मत काय ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.